नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा मी तुम्हाला जी पिकासाठी आवश्यक जी अन्नद्रव्ये येतं तर त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर बघा आता अन्नद्रव्याचे जे प्रकार आहेत त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्ये त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश. त्याच्यानंतर जे दुय्यम अन्नद्रव्ये आहेत त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ही अन्नद्रव्ये असतात. आणि राहिलेली जी आहेत ती सूक्ष्म अन्नद्रव्ये, त्यामध्ये लोह, manganese, झिंक, copper, molybdenum, chlorine तर ही अन्नद्रव्ये असतात. आणि आता राहिली जे हवेतून किंवा पाण्यातून आपल्याला म्हणजे ज्या पिकाला भेटत असतात त्यामध्ये हायड्रोजन आहे, त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साईड आहे आणि ऑक्सिजन. तर ही अशा प्रकारची मुख्य अन्नद्रव्ये आहेत आणि ही आपल्या पिकाच्या वाढीसाठी किंवा ते जिवंत राहण्यासाठी किंवा अधिक उत्पादन होण्यासाठी आवश्यक असतात. तर ही आपण ही झा पिकाला देणं गरजेचं असते. धन्यवाद.